खोक्या घरी वन अधिकाऱ्यांची धाड प्राण्यांच्या माणसासोबत गांजा सुद्धा खोक्या भाईच्या घरी मिळाला तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाने आता हालचाली सुरू केल्या वन अधिकाऱ्यांनी आज खोक्या भाईच्या घरी धाड सुद्धा टाकून झाडाझडती घेतली सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी वन्य प्राण्यांचे मांस आढळून आले त्याशिवाय जाळ्यानं गांजाही आढळलाय हरी काळवीट आणि मोर पकडण्यासाठी लावण्यात येणाऱ्या जाळ्या देखील वन विभागाला मिळाल्या बीडच्या शिरूर तालुक्यातील बावी येथील अमानुष मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या सतीश भोसले याचे नवीन कारनामे समोर येत आहेत सतीश भोसले याने अनेक वन्य प्राण्यांचा जीव सुद्धा घेतलाय त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाकडून मोठ्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या शिरूर येथील घराचे आज वन विभागाने पोलिसांच्या विभागाकडून झाडा झडती घेण्यात आली आहे वन विभागाने घेतलेल्या झाडा सतीश भोसले याच्या घरी वन्य प्राणी पकडण्यासाठी वागूर चित्र पकडण्याचे जाळे एक सत्तूर एक सुरी एक जर्मनचा डब्बा या डब्यामध्ये चरबी आढळून आहे दोन पुढ्या गांजा आढळून आलाय चारशे ते पाचशे ग्रॅम दोन पुढ्या गांजा असेल पुढी आहे घरात वाळलेले माऊन सुद्धा या खोक्या बाईच्या घरामध्ये आढळून ही कारवाई वन विभागाने केली आहे ही कारवाई विभागीय व अधिकारी अमोल गरगड वन अधिकारी श्रीकांत काळे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश ढोकरड आस्ती वन परिक्षेत्र विभागाचा संपूर्ण कर्मचाऱ्यांचा स्टाफ ते पथक सर्व स्टाफ त्यासोबत वन्य प्राणी मित्र सिद्धार्थ सोनवणे सुद्धा उपस्थित होते भोसले याच्या मुख्य आवारण्यासाठी आता हे संपूर्ण मांस फॉरेन्सिक लॅबला सुद्धा पाठवण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती समजते